महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य संचालनाच्या वतीनं यावर्षी 21व्या बालनाट्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. प्राथमिक फेरी झालेली आहे आणि या बालनाट्य स्पर्धेची अंतिम फेरी यावर्षी रत्नागिरीमध्ये होते. महाराष्ट्रातून 31 संघ जे प्राथमिक फेरीतून अंतिम फेरीला पात्र झाले आहेत, असे संघ दिनांक 12 फेब्रुवारी 2025पासून 18 फेब्रुवारी 2025पर्यंत रत्नागिरीतील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर नाट्यगृहामध्ये आपली कला सादर करणार आहेत. ही स्पर्धा करत असताना या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ 12 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजता सावरकर नाट्यगृहामध्ये होणार आहे. मुंबई, पुणे, ठाणे, औरंगाबाद, नाशिक, जळगाव, यवतमाळ, सांगली, नांदेड अशा संपूर्ण महाराष्ट्रातून आणि इंदोरसारख्या शहरातून सुद्धा एक संघ या ठिकाणी स्पर्धेला येणार आहे. खरं तर ही स्पर्धा उत्तम व्हावी यासाठी अनेकजण प्रयत्न करत आहेत. सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय ॲडव्होकेट आशिषजी शेलार साहेब तसेच माननीय मुख्यमंत्र्यांचे अपर सचिव आणि सांस्कृतिक कार्य विभागाचे अपर सचिव श्री विकास खारगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा चालू आहे. खरं तर या बालनाट्य स्पर्धेची अंतिम फेरी रत्नागिरीत होत असताना रत्नागिरीतील समस्त शाळातल्या विद्यार्थ्यांनी ती पाहावी, त्याकरता या शाळांमधील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना नाट्यगृहावर घेऊन येणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण या स्पर्धेचं नियोजन उत्तमरित्या करतो आहे आणि आम्ही देखील आवाहन करतो की आपण या स्पर्धेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. या स्पर्धेचं संपूर्ण आयोजन नियोजन हे सांस्कृतिक कार्य विभागाचे संचालक श्री विभीषण चौरे साहेब हे करत आहेत. तेव्हा आपणा सर्वांना विनंती आहे की आपण या स्पर्धेला नक्की या आणि या बालनाट्यांचा आस्वाद घ्या.